हॅलो नमस्कार, कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी फार मनापासून आभारी. दुसरी गोष्ट, काल मी कमेंटचे रिप्लाय दिलेले आहेत, खूप बरं वाटलं. ज्यावेळेला प्रेम देतो प्रेम घेतो ही एक भावना खूप छान आहे आणि मलाही खूप बरं वाटलं. मी जसं म्हटलं की वेळ असेल तेव्हा रिप्लाय जरूर देईन. रात्री बारानंतर आलेले आता त्यांचे राहिलेले आहेत. आज तर सकाळपासून मग सणाची घाई गडबड वगैरे, तसं तर रविवार आणि मुलांना सुट्ट्या, म्हणजे हे एकाच दिवशी आहे म्हणून बरं आहे. अन्यथा मग एकाच दिवशी ज्यावेळेला त्यांचं स्कूल असतं, कामवाल्यांचं काम असतं आणि आपले सणसुद्धा असतात, त्यावेळेला आपली धावपळ असते. पण आज एवढं काही नाही, रिलॅक्स रुटीन सुरू झालेलं आहे. कारण किट्टोचा सकाळी क्लास होता, भले रविवार असू दे पण त्यांचा क्लास होताच, त्यामुळे ती सकाळी आपलं दूध फळ वगैरे घेऊन गेली. मी आपलं माझी बरीचशी झाड झटक वगैरे जी कामं आहेत ती उरकून घेतली पहिला. आज मी नेसलेली साडी जी आहे ती मला माहिती आहे खूप साऱ्या जणींना आवडणार, कारण पहिल्यांदाच मी नेसली होती तेव्हाच एवढी साडी आवडलेली आणि माझ्या आवडत्या साडीमधली ही एक साडी आहे, कारण दिसायला खूप छान आणि लाईट वेट साडी आहे. चौदाशे नव्याण्णव इथं प्राईज आहे. जी काही डिटेल्स असेल तिथं कोपऱ्यामध्ये देईन. ज्यांना कोणालाही साडी पाहिजे असेल तर तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांना व्हॉट्सअप करू शकता. हा फक्त स्क्रीनशॉट पाठवा मी नेसलेल्या साडीचा, तुम्हाला ही साडी घरपोच मिळेल. फक्त एवढंच आहे की तुमच्या ऑर्डर गेल्यानंतर तुम्हाला बनवून मिळते, असं नाही की बाबा स्टॉकमध्ये आहे. तुम्ही जेव्हा ऑर्डर देता त्याच्यानंतर मग ती तयार होते आणि मग तुमच्यापर्यंत पोहोचते. तर साडीची प्राईज आहे चौदाशे नव्याण्णव, सेमी सिल्क नारायण पेठ. असो नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट जरूर करा. मी जेवढं काय माझी भांडी वगैरे सगळी क्लीन करून घ्यायची होती ती सगळी घेतली. बाकी देव वगैरे जे आहे ते आज क्लिनिंगला काढलेले नव्हते. आणि मी तू सॉरी मध बघत होते तर मला खाली सगळे असे साखर ना एकत्र झालेली दिसत होती. तर या मधामध्ये एवढी जी आहे ती पूर्ण साखर आहे, कारण आता इथे साखर खाली आळून बसलेली आहे. थोडंसं असं पाका लागत असतं ना तसं प्रकार झालाय, म्हणजे भेसळयुक्त आहे ते. आणि ओरिजिनलच्या नावाने विकतात, पैसे तेवढे घेतात.
तर आता रेग्युलर आपली जी देवपूजा आहे ती करायला घेतली, म्हटलं ती करावी, नंतर बाकी सगळ्यांचा अभिषेक करावा. बरं, मला तुम्हाला एक विचारायचं होतं, कारण मला एक कमेंट पण होती, व्हॉट्सअपला पण काही पर्सनल मेसेज होते की असं कोणीतरी सांगितलं की अंगठ्याने देव धुयाचे नाहीत, अंगठा लावायचा नाही आहे देवाला. मग बघा, ज्यावेळेला तुम्ही व्यवस्थित धुवून घेता त्यावेळेला तुम्हाला अंगठा तर लावावंच लागणार आहे, कारण आपला अंगठा असं काम आहे की जवळजवळ नव्याण्णव टक्के कामं जे आहेत ते अंगठ्याशिवाय होतच नाही आहेत. बरं, तुम्ही म्हणसाल की मग ठेवायचं ताटात, पाट ठेवायचं आणि त्याच्यावर नुसतं पाणी ओतायचं देवांवरती. हां, तशी एक देवपूजा होऊ शकते, पण आपण जे काय रोज त्यांना गंध वगैरे सगळ्या गोष्टी लावतो त्यावेळेला आपल्याला त्या अंगठाच वापरावा लागतो. पण मला जी कमेंट होत्या त्यामुळे तुम्ही पण जरूर सांगा की बाबा ह्यात काय चुकतंय का, कारण माझी तर पहिल्यापासून अगदी लहानपणापासून सांगते हीच पद्धत आहे देवपूजेची. बाकी बऱ्याच वेळेला असं होतं ना की आपण एकाच पातीत पाणी घेऊन धुतो सगळे देव एकत्र, तर तशी शक्यतो देवपूजा करायची नाही. कसं की आपण ज्यावेळेला आंघोळ करतो तर आपल्या सगळं काही पाणी म्हणजे असं सगळ्यांचं एकत्र आपण नाही करत. काल ना मला काही कमेंट हायलाईट झाल्या, त्याच्यामध्ये कांदा, त्या कढीमध्ये कांदा घातला म्हणून भरपूर सारे जणांनी कमेंट केल्या. खरंच मला माहीत नव्हतं, ती पण गोष्ट एक माहीत झाली. दुसरी गोष्ट, आपली दिलेली जी पंकजाताईकडे पिली आहे ती भरपूर साऱ्या जणींना बघायची इच्छा झालेली आहे, तर बघूया आता त्यांच्या हिशोबाने ते कधी पाठवतील तेव्हा मी तुम्हाला म्हणजे शेअर करेनच. बाकी जे ते जिकडं तिकडं सुरक्षित छान त्यांचं त्यांचं आयुष्य जगत आहेत, पण बरं पण वाटतं, कारण कसं सांगते मी की ज्यावेळेला त्यांची हाल हवा कळते आपल्याला त्यावेळेला ते मनाला एक समाधान मिळून जातं ना. आता नारळ जो आहे ना, मी आता परवा सांगितलं नारळाचा प्रॉब्लेम काय आहे, तरी पण एक ताई म्हणते नाही गं तुझा नारळ उलटाच आहे. मी कधी कधी एवढे हसते ना कमेंटला, म्हणजे मी कमेंट पण एन्जॉय करते बरं का ताईंनो, कारण कसं असतं ना की ते अडूनच बसलेले असतात, नाही हे असंच असंच आहे, ठीक आहे बाई म्हटलं तुझ्या हिशोबानं उलटा आहे ना तर उलटाच आहे. पण अजून पण सांगते आता कमेंट करू नका प्लीज, सांगते मी, तो नारळ जो आहे तो सवसाचा आहे. माझ्या हातातला जो मुखवटा आहे तो मला कुठून घेतला काय घेतला, तर हे बघा तो प्लेन मी तीनशे साडेतीनशे प्लेन मुखवटा आणलेला होता, कोल्हापूर माधवा रोड जिथं महालक्ष्मी अंबाबाई आहेत. आता महालक्ष्मी अंबाबाई सुद्धा सांगते मी ज थोड्याशा अंतरावर जवळजवळ आहेत ना, तिथं दोन्ही साईडला पण तुम्हाला मिळून जातील. इकडच्या देवीला गेला तरी पण मिळेल, तिकडे पण मिळेल. साडेतीनशेचा मी आणला आणि वर्कचं सामान जे आहे ते सगळं लूजमध्ये आणलं, जे तोळ्यावरती ग्रॅमवरती वगैरे, आणि त्याला चिटकवण्यासाठी एक चिकट मिळतो लिक्विड, ते आणलेलं होतं आणि ते आम्ही बसवून व्यवस्थित ते सगळं डिझाईन वगैरे केलेली. आठशे ते नऊशे रुपये जास्तीत जास्त एवढाच खर्च आलेला होता. तो जर तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेला आणि तयार जर मुखवटा घ्यायला गेला तर दोन हजार अडीच हजार अशा किमती आहेत. किमती ह्या वर्षाला वाढत जात आहे.
तर श्रीकृष्णाला आणि सोबतच आपल्या विठ्ठल रुक्मिणीला अभीषेक वगैरे मी घातलेला आहे. आता माझ्याकडे जी आहे ती हीच मूर्ती आहे. तुम्हाला सांगते की तुम्हाला अभिषेक जर करायचा असेल तर सगळ्यात बेस्ट तांबा पितळीच्याच मूर्ती वापरा. एवढ्या छान मस्त अभिषेक होतो ना. आणि बाकीच्या जर मूर्त्या बघायला गेलं तर कालांतराने मग त्याला कुठं कलरच जा, त्याचे कलरच बिघड, कुठं ते दिसायलाच वेगळं दिस असं होतं. त्यामुळे शक्यतो तांबा पितळाच प्राधान्य द्या. बरं, आता येत आहे गुरुपौर्णिमा, गुरुवारचा दिवस आहे. त्या दिवशी जर उद्यापन येत असेल तर बिनधास्त करा. फक्त उद्यापन एकादश आणि अमावस्या येत असेल तरच करू नका. मी कायम सांगते, एकादश आणि अमावस्येला ना सुरुवात केली जाते ना शेवट केला जातो. पण आता गुरुपुष्य अमृत जे आहे ते पण येत आहे, त्याची पण एक अपडेट द्यायची होती की ज्यांना कुणाला सोन्याचा दागिना करायचा असेल त्यांना आवर्जून सांगेन की आता ह्या महिन्यात गुरुपुष्य अमृत येत आहे. आवर्जून गुंज असू दे किंवा तोळा असू दे, ग्रॅम असू दे, तुमच्या हिशोबाने यथाशक्ती जेवढं होईल तेवढं सोनं तुम्ही घेऊन तरी बघा.
काय रे?
कारण कसं असतं ना की या दिवसात घेतलेलं सोनं जे आहे ते सोन्याला सोनं लागून येतं.
शांत बस.
माझे स्वतःचे अनुभव आहेत म्हणून मी तुम्हाला आवर्जून सांगेन.
हम्म?
गुरुपुष्य अमृत येते, गुरुपौर्णिमा येते, खूप चांगल्या म्हणजे प्रसन्नतेने गुरुपौर्णिमा पण करा. सोबतच येणारं गुरुपुष्य अमृत आहे, थोडीशी बचत करा तोपर्यंत. असो, आता माझं झालं, त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला. पण आज ना सणासुदीचा दिवस, त्यामुळे जास्त मला काही व्हिडिओ एडिटिंग करता आला नाही. छोटासा व्हिडिओ आहे तो, फक्त गॅप पडू नये, हे होऊ नये म्हणून मी तुम्हाला शेअर करत आहे. अन्यथा कसं होतं ना की थोडासा पूजेसाठी पण किंवा त्या ध्यान धारणा नामस्मरण याच्यासाठी सुद्धा दिवस असावा. त्याच्यामध्ये मग म्हटलं छोटा का असे ना पूजेचा मा जे काय असेल आणि रेसिपी वगैरे ज्या काय असेल ते तुम्हाला सगळं नंतर येईल. मी ना जी तुळस आहे ती आपल्या एकतर बाळूमामाला वाहते, दुसरी गोष्ट स्वामींना वाहते, कृष्णाला वाहते, सोबतच आपल्या घरातले जे विठ्ठल रुक्मिणी आहेत त्यांना वाहते. पण हो, गणपती बाप्पाला तुळस चालत नाही, त्यामुळे त्यांना मी अजिबात तुळस वाहत नाही. कारण मला कमेंट होते ना की तू इथं दिसत नाही, तिथं दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट, बेलाचं झाड जे आहे ते आहे, एक ताई म्हणते दाखव मला, आहे ते धड व्यवस्थित पण ग्रोथ होत नाही, पण ते तेवढंच तेवढं राहिलेलं आहे. मी ते पण दाखवेन. त्यामुळे कधी जर वाटलं तर मग मी तोडते. बरं, तुम्हीच म्हणता ना की लेडीजनं बेलाचं पान पण तोडायचं नाही आणि तुळस पण तोडायची नाही आहे. त्यामुळे कसं होतं की कोण अवेलेबल असेल तर मला दिलं जातं, नसेल तर मग कधी कधी पर्याय राहत नाही, मग कधी कधी मी स्किप करून टाकते, ते न तोडून घातलेलं बरं. असो, आज ही होते आपली एकादशीची जी काय आपली साधी सिंपल देवपूजा. बाकी मी काय जास्त मला जेवढं जमेल किंवा ज्यातून माझ्यासाठी शक्य आहे तेवढ्या मी गोष्टी करते. आज एकीकडे तुपाचा दिवा आहे, एकीकडे तेलाचा दिवा आहे. बाकी डिटेल्समध्ये माझी देवघर किंवा देवघरातील पूर्ण डीप मांडणी वगैरे ह्या गोष्टी मी परवाच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. बाकी ज्यांच्या काही कमेंट असू द्या, आता जास्तीत जास्त कमेंट जे आहेत ते गुरुपौर्णिमेसाठी कमेंट आहेत.
की बाबा सांग सांग सांग. तर याच्यावर सुद्धा असंच मी रेग्युलरच्या ब्लॉगमधूनच भरपूर सारी माहिती मी तुम्हाला देत असते, दिलेली आहे. एवढंच सांगेन की थोडंसं स्किप न करता तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कळेल की बाबा ही काय सांगते काय नाही आहे. एक म्हणजे हाऊस टूर मागितली जात आहे, दुसरं म्हणजे तुम्ही देवघराला किती खर्च केलेला आहे याच्यावर जास्तीत जास्त कमेंट असतात. तर मी तुम्हाला ते आवर्जून सांगेन की तुम्ही हे जे मी देवघर केलेलं आहे अशा हिशोबातच करा. पण एक सांगते, मी जे असे चौकटी चौकटी जे जास्त प्रमाणात केलेले आहेत ना, अजिबात करू नका. क्लिनिंगला खूप जड जातं. होता होईल तेवढी ती शीट जी आहे ती प्लेन ठेवा. मी जी पांढरी घेतलेली आहे ना तिला असे जे जे डिझाईन घेतले ना तसे डिझाईन अजिबात घेऊ नका, प्लेन ठेवा. त्यामध्येच ॲक्रॅलिकचं लावलं जातं आणि थोडंसं जिथून तुम्ही लायटिंग हे करताय, तुम्हाला लाईटी जर पाहिजे असेल तर शॉर्टमध्ये छोटीशी डिझाईनवरती ते ठेवा. बाकी हे क्लिनिंगला वगैरे सोपं आहे, म्हणजे क्लिनिंग होते लगेचच, जास्त काय असे डाग जिद्दीनं राहत नाही आहेत. पण सांगते मी ते जे चौकोनी चौकोनी जे आहे ना त्याला क्लीन करायला खूप वेळ जातो, त्यामुळे तुम्ही ती एक काळजी घ्या, जरूर सांगेन मी. आणि आपलं पूर्ण देवघर बनायला जर खर्च बघायला गेला तर तीस हजार खर्च आलेला आहे. पण हे मधलं जे देवघर आहे हे मार्बलचं आधीच्या घरातलं आहे, त्यामुळे ते त्याच्यामध्ये नाही. खालचे जे दोन ड्रॉवर आणि जे चौकोनी टेबल केलेला आहे तो आणि पाठीमागचं आणि सोबतच त्याच्या आतमध्ये ज्या काही आपण लायटिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्याला तेवढा तीस हजारापर्यंत खर्च केलेला आहे. देवघराचं वेगळं आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये साईजनुसार जर बघायला गेलं तर ती शीट मिळते. बाकी याच्यावर डिटेल्स व्हिडिओ पण मी दिलेला आहे, तो पण बघा. असो व्हिडिओ एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.